प्रत्येक घरोघरी घड्याळाचं चिन्ह आणि आदरणीय सर्व वरिष्ठ नेत्यांचे जे विचार आहेत ते आम्ही घरोघरी पोहोचवत आहे. सर्व जनतेचा आग्रहाखातीर वरिष्ठ नेत्यांकडं आग्रह असा होता जनतेचा की एक तरुण उमेदवार या गटामध्ये आपल्याला देण्यात यावा. त्यांच्या जनतेच्या प्रेमापोटी सर्व वरिष्ठ नेत्यांनी बसून हा निर्णय घेतलेला आहे.
म्हणजे गेले 10-12 वर्ष झालं मी जनतेची सेवा करतो. मला एक आवडच आहे ते, म्हणजे जनतेची सेवा करणं हा मला मला खूप आवडतं. त्याच्यामुळं ह्या ह्या परिसरात थोडंसं मी सगळ्यांनाच माहित आहे की लोक मी नको म्हणत होतो, पण हे हे ज्या वडापुरी गण आहे त्यात बऱ्यापैकी माझे मित्रमंडळी असतील, सगळ्यांनी हे केलं की नाही, तुम्हाला उभाच राहावं लागतंय, म्हणून शेवटी मला कुणाचंही न करता मला निर्णय घ्यावा लागला आणि मला उमेदवारी मिळाली. तालुक्यामध्ये म्हणजे राज्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब आणि अजितदादा हे दोघं एकत्र आले. त्यानंतर आपल्याही तालुक्यात आपले कृषी मंत्री दत्तामामा भरणे, हर्षवर्धनजी पाटील साहेब, आप्पासाहेबजी जगदाळे हे सगळे एकत्र आले. त्यामुळे आता आम्ही 2-3 दिवस झालं सगळे कार्यकर्ते, आता इथं जे कार्यकर्ते आहेत सगळे हे मामांचे कार्यकर्ते आहेत आणि भाऊंचे आहेत, म्हणजे आम्ही मिळूनच प्रचार करतोय. आणि आता मनोमिलन जवळजवळ वर झाले तसंच खाली कार्यकर्त्यांनी सुद्धा होताना दिसतंय. आदरणीय दत्तामामा भरणे असतील, हर्षवर्धनजी पाटील साहेब असतील, आता होणारे भावी जिल्हा परिषद सदस्य यशराजभाई असतील, ह्यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही ज्या ह्या वडापुरी गणामध्ये काही अडीअडचणी असतील ते आम्ही प्रामाणिकपणे जनतेची सेवा करू आणि ते प्रश्न काय असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करू.
सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका चालू आहेत. खऱ्या अर्थाने पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणूक म्हटलं की कार्यकर्त्याची निवडणूक असते. जो कार्यकर्ता आपल्या नेत्यासाठी दिवस रात्र राबत असतो त्या कार्यकर्त्यासाठी ही निवडणूक असते आणि तेच कार्यकर्ते आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक कशा पद्धतीने लढवत आहेत हे खऱ्या अर्थाने आपण जाणून घेणार आहोत. आज आपण इंदापूर तालुक्यातील वडापुरी माळवाडी या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गटामध्ये आलेलो आहे. खऱ्या अर्थाने हा जिल्हा परिषद गटाकडे संपूर्ण पुणे जिल्ह्याचं नव्हे तर महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. लक्ष यासाठी लागलेलं आहे कारण या जिल्हा परिषद गटामध्ये एक सुशिक्षित आणि सर्वात तरुण उमेदवार असलेले श्री आप्पासाहेब जगदाळे यांचे चिरंजीव यशराज जगदाळे हे या गटातून उमेदवारी निभावत आहेत. तसेच वडापुरी गणातून अर्चना अजित खबाले या या ठिकाणी उभे आहेत. तर राष्ट्रवादी पक्षाकडून हे दोन्ही उमेदवार कशा पद्धतीने आपला प्रचार करत आहेत आणि आज आपण एका वाडी वस्तीवरती त्यांचा प्रचार असताना आपण त्यांच्यासोबत संवाद साधत आहे. तर चला आपण जाणून घेऊया कशा पद्धतीने त्यांचा प्रचार चालू आहे. सर्वप्रथम आपल्या दोघांचंही MAHA 24 TAAS मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
कशा पद्धतीने आपली तयारी चालू आहे, कसा प्रचार चालू आहे?
प्रचार एकदम चांगल्या पद्धतीने चालू आहे. तुम्ही बघू शकता, आम्ही वाड्या वस्त्या असतील, गावोगावी घरोघरी सर्वच कार्यकर्ते इथे जमलेले तुम्ही बघू शकता. सर्वच जण घरोघरी आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. दोन्ही उमेदवार आम्ही आटीतुटीने एकदम सगळेजण पळत आहेत, कष्ट करत आहेत. म्हणजे प्रत्येक घरोघरी घड्याळाचं चिन्ह आणि आदरणीय सर्व वरिष्ठ नेत्यांचे जे विचार आहेत ते आम्ही घरोघरी पोहोचवत आहे.
एक खरं तर पूर्ण पुणे जिल्ह्याचं नव्हे तर महाराष्ट्राचं आपल्याकडे या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गटाकडे लक्ष लागलेलं आहे. लक्ष याच्यासाठी लागलेलं आहे की तुम्ही सर्वात तरुण उमेदवार आहेत. एक तरुण म्हणून आज जर या देशाला खऱ्या अर्थाने कशाची गरज असेल तर तरुणांच्या विचारांची गरज आहे. तर या जिल्हा परिषद गटामध्ये तुम्ही एक तरुण म्हणून कशा पद्धतीने या जिल्हा परिषद गटाकडे बघताय किंवा उमेदवारी आपल्याला एवढ्या तरुण वयात मिळाली, कसं बघताय या सर्वाकडे?
तसं बघायला गेलं तर सर्व जनतेचा आग्रहाखातीर वरिष्ठ नेत्यांकडं आग्रह असा होता जनतेचा की एक तरुण उमेदवार या गटामध्ये आपल्याला देण्यात यावा. त्यांच्या जनतेच्या प्रेमापोटी सर्व वरिष्ठ नेत्यांनी बसून हा निर्णय घेतलेला आहे.
आपले वडील आप्पासाहेब जगदाळे असतील, यांनी मागील कित्येक वर्षापासून राष्ट्रवादी पक्षाचे असेल किंवा इंदापूर तालुक्यामध्ये आमदार घडवण्यामध्ये त्यांचा एक मोलाचा वाटा आहे किंवा एक किंगमेकरची भूमिका म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. तर आज त्यांच्या घरामध्ये आपण त्यांचे चिरंजीव म्हणून उमेदवारी निभावत आहे, तर कशा पद्धतीने म्हणजे वडिलांनी एवढ्या दिवस लोकांमध्ये राहून कष्ट केलं किंवा लोकांची नाळ जोडलेली आहे, याचा फायदा होतोय तुम्हाला?
याचा फायदा मला तर नक्कीच होतोय, पण संपूर्ण इंदापूर तालुक्यालाही नक्कीच होणार आहे.
भविष्यामध्ये आपल्या या जिल्हा परिषद गटासाठी कशा पद्धतीने रोड मॅप असणार आहे, विकासाची कामं कशा पद्धतीने पुढे घेऊन?
आम्ही प्रत्येक गावोगावी फिरतोय, तिथले काही लोकांचे अडचणी मुद्दे आहेत ते आम्ही नोट करून घेतोय. काही रस्ते असतील, विकास कामे असतील, सभामंडप असतील आणि रोजगाराचा प्रश्न असेल, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न, आणखी काही अशा बऱ्याच अडीअडचणी आम्ही नोंद करून घेतोय.
सहकार मंत्री, माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब असतील किंवा सध्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे असतील, हे दोघं, या दोघांची या तालुक्यामध्ये प्रचंड ताकद आहे, ती ताकद एकवटलेली आहे. तर आपण प्रचार करत असताना जाणवते आपल्याला कशा पद्धतीने त्याचा फायदा होताना दिसतोय?
100% त्याचा जर फायदा होताना दिसतच आहे. सर्व कार्यकर्ते एकजुटीने ताकदीने काम करत आहेत.
वरती नेत्यांचं मनोमिलन झालेलं दिसून येते, पण खाली कार्यकर्त्यांचं झालंय जाणवते?
हो, 100% जाणवत आहे. काही कार्यकर्ते आहेत पण ते पण आता मनोमिलन हो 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 म्हणजे होतच आहे.
शेवटचा प्रश्न विचारतो, विजयाची विश्वासाची खात्री किती आहे आपल्याला?
विजयाची विश्वासाची खात्री तर 100% आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्यासोबत पंचायत समिती चे जे उमेदवार आहेत त्यांचे पती श्री अजित खबाले आहेत, आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. बापू, सर्वप्रथम स्वागत आहे आमच्या MAHA 24 TAAS चॅनलमध्ये.
धन्यवाद. नमस्कार.
कशा पद्धतीने प्रचार चालू आहे?
प्रचार आम्ही एक 2-3 दिवस झालं घर टू घर जातोय. वडापुरी एक मोठं गाव आहे, गावात प्रत्येक घरी जातोय तर जनतेचा चांगला कौल आहे, चांगला प्रतिसाद मिळतोय.
गेल्या कित्येक वर्षापासून आपण गाव पातळीचं राजकारण किंवा इंदापूरमध्ये आपलं नाव सगळ्यांना परिचित आहे. आपण सर्वप्रथम भाटलिमगावचे सरपंच म्हणून कार्य केलं, गावांमध्ये आपली चांगल्या जनतेशी नाळ जोडलेली आहे. या ठिकाणी गावातून प्रत्येकाच्या मनामध्ये होतं की कधीतरी अजित बापूंना असेल किंवा मोहन बापूंना असेल उमेदवारी मिळावी. आज उमेदवारी मिळाली, काय पहिली प्रतिक्रिया आपली?
हे बघा, एक मला वाटतं 2014 पासून म्हणजे गेले 10 15 10-12 वर्ष झालं मी जनतेची सेवा करतो. मला एक आवडच आहे ती, म्हणजे जनतेची सेवा करणं हा मला मला खूप आवडतं. त्याच्यामुळं ह्या ह्या परिसरात थोडंसं मी सगळ्यांनाच माहित आहे की लोक मी नको म्हणत होतो, पण हे हे ज्या वडापुरी गण आहे त्यात बऱ्यापैकी माझ्या मित्रमंडळी असतील, सगळ्यांनी हे केलं की नाही, तुम्हाला उभाच राहावं लागतंय, म्हणून शेवटी मला कुणाचंही न करता मला निर्णय घ्यावा लागला आणि मला उमेदवारी मिळाली.
उमेदवारी मिळाली, बरोबर आहे. आणि ज्या पक्षाकडून उमेदवारी मिळाली त्या पक्षाची आता सध्याची परिस्थिती अशी की दोन दिग्गज नेते तालुक्यातले हे एकत्र आलेले आहेत. यामुळे आपल्याला बऱ्यापैकी प्रचार करत असताना जाणवत असेल परिस्थिती की वातावरण कशा पद्धतीने गावोगावचं झालेलं आहे.
नाही, हे बघा, आता एक तर मी पहिल्यापासूनच हर्षवर्धन भाऊंचा एक समर्थक आहे आणि कार्यकर्ता आहे. आणि आता अशी परिस्थिती आहे की तालुक्यामध्ये म्हणजे राज्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब आणि अजितदादा हे दोघं एकत्र आले. त्यानंतर आपल्याही तालुक्यात आपले कृषी मंत्री दत्तामामा भरणे, हर्षवर्धनजी पाटील साहेब, आप्पासाहेबजी जगदाळे हे सगळे एकत्र आले. त्यामुळे आता आम्ही 2-3 दिवस झालं सगळे कार्यकर्ते, आता इथं जे कार्यकर्ते आहेत सगळे हे मामांचे कार्यकर्ते आहेत आणि भाऊंचे आहेत, म्हणजे आम्ही मिळूनच प्रचार करतोय. आणि आता मनोमिलन जवळजवळ वर झाले तसंच खाली कार्यकर्त्यांना सुद्धा होताना दिसतंय.
आता पंचायत समिती गणामध्ये खरं बघितलं तर सगळे बऱ्यापैकी हर्षवर्धन पाटील यांना मानणारीच गावं आहेत. त्यामध्ये आपण उमेदवार म्हणून आपल्या पत्नी, सुविद्य पत्नी उमेदवारी निभावत आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये या गटातील पंचायत समितीच्या गावांसाठी आपलं काय नियोजन असणार आहे किंवा विकासाची कशा पद्धतीने आपण वाटचाल करणार आहे?
आदरणीय दत्तामामा भरणे असतील, हर्षवर्धनजी पाटील साहेब असतील, आता होणारे भावी जिल्हा परिषद सदस्य यशराज भाई असतील, ह्यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही ज्या ह्या वडापुरी गणामध्ये काही अडीअडचणी असतील ते आम्ही प्रामाणिकपणे जनतेची सेवा करू आणि ते प्रश्न काय असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करू.
या पंचायत समिती गणामध्ये खरं तर अनेक जण इच्छुक होते आणि इच्छुक असल्यानंतर उमेदवार तर एकच असतो आणि ती उमेदवारी तुम्हाला मिळालेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे. तर जे काही इच्छुक होते, आपल्या गावातील देखील बरेचसे होते किंवा या पंचायत समिती गणातील बरेच उमेदवार इच्छुक होते, त्यांची समजूत मनोमिलन करण्यामध्ये कितपत यश मिळवलं आपण?
हा, तसं आता हिथं जे आम्ही फिरतोय ते त्यातले सुद्धा दोघं तिघं इच्छुक होते. आता आम्ही आता शेवटी कुणाला तरी एक जणालाच उमेदवारी द्यावी लागेल. इथं काटकर साहेब आहेत, महेश शिर्के आहेत. मी स्वतः म्हणत होतो की आमचे मित्रच आहेत महेश शिर्के, त्यांना द्या. पण तरी आता सगळे आता मला दिले म्हणल्यावर कुणाला तरी एक जणाला तर द्यावे लागेल, म्हणून सगळे आम्ही मिळून आता जोमाने प्रचार करतोय.
धन्यवाद बापू आमच्यासोबत बातचीत केल्याबद्दल. या ठिकाणी काही युवक देखील आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. कशा पद्धतीने एक युवक आपला उमेदवार असताना युवक कशा पद्धतीची भूमिका निभावतात ती आपण त्यांना विचारणार आहोत. काय वातावरण आहे गटामध्ये?
गटामध्ये एक नंबरचं वातावरण आहे आणि यशदादांना वडापुरी माळवाडी जिल्हा परिषद गटामध्ये चांगला प्रतिसाद आहे. आता आम्ही वडापुरी गावामध्ये 2 दिवस झालं फिरत आहे, तर जवळजवळ लोक इतके भरपूर प्रतिसाद आहे की जवळजवळ 150-200 लोक आमच्या सोबत आहेत कंटिन्यू सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आणि जिथं जिथं जाईल तिथं भावना आहे प्रत्येकाची की आमच्यासाठी मामांचं योगदान आहे, साहेबांचं योगदान आहे, परत भाऊंचं योगदान आहे, असं चांगल्या माणसाची प्रतिक्रिया आहे. आणि आज जनतेने असं ठरवलेलं आहे, ही उमेदवारी जी यशराजदादांना मिळालेली आहे ही जनतेतनं उद्रेक झालेला आहे की हर्षवर्धन पाटील साहेब आणि आप्पासाहेब तुम्ही काहीतरी निर्णय घ्या आणि तुमच्या घरातला लोकप्रतिनिधी आम्हाला द्या.
आमची कामं आम्हाला डायरेक्ट तुमच्यापर्यंत घेऊन येता आता आली पाहिजेत. त्यामुळे ही उमेदवारी यशराजदादांना मिळालेली आहे. आणि मी साहेबांबद्दल किंवा भाऊंबद्दल बोलणार आहे म्हणजे त्यांचे कार्य सांगण्यासारखं मी छोटा कार्यकर्ता आहे, पण त्यांनी जे कार्य केलेलं आहे आजपर्यंत हे खाली जनतेत सर्वच कार्य त्यांचे काय माहिती असतात अशातला भाग नाहीये. पण त्यांचं योगदान, त्यांचं कार्य हे आम्ही आता जो फिरत आहे, जवळजवळ 8 दिवस झाला तर आम्ही फिरतोय, तर आम्हाला जनतेतून समजतंय की ह्यांचं काय कार्य आहे आणि त्याचा नक्कीच फायदा आमच्या दोन्ही दोन्ही उमेदवारांना आणि माळवाडी गणातल्या बी उमेदवारांना होईल.
खरं बघितलं तर म्हणजे आपण आता सध्या परिस्थिती अशी झालेली आहे की निवडणूक म्हणलं की लोकांमध्ये चर्चा होत असते, लोकांचे गावोगावी पारावरती बसल्यानंतर चर्चा होते. तर काही ठिकाणी आम्ही फिरत असताना आम्हाला असं जाणवलं की नौका उमेदवार आहे, तरुण उमेदवार आहे. तर मग खऱ्या अर्थाने जर एक तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतं की म्हणजे अनुभवी उमेदवार द्यायला पाहिजे होता का तरुणांना संधी दिली हीच योग्य झालेली आहे?
अनुभवी उमेदवार काम तर करतीलच आणि करते, त्यांच्याबद्दल तर आपल्याला काय दुमत नाही बोलण्याचं, पण तरुणांना पण एक संधी भेटली पाहिजे. तरुणांना संधी कधी भेटणार? आणि ही जी ज्येष्ठ मंडळी आहेत, 40-50 एज मधले जे आहेत, त्यांचं मार्गदर्शन जर तरुणांना आम्हाला लवकरच लाभलं तर आम्ही पण एक नवीन खोंड तयार होऊ ना, बरोबर आहे ना? आम्हाला ह्यांचा अनुभव लागला तरच आम्ही कार्य करू शकणार आहे ना पुढे. आम्हाला समजून घेणारे किंवा आम्हाला सल्ला देणारे सुद्धा पाहिजेत ना. त्यामुळे तरुणांची तर संख्या भरपूर यशराजदादांच्या, अजितदादांच्या मागे आहेच. त्यामुळे तसं काय नौका विका म्हणायची काय सुद्धा गरज नाही. आणि दादांचं वय 25 आहे आणि जे म्हणजे मला कोणावर टीका करायची नाहीये, पण जे प्रतिस्पर्धी आहेत त्यांचं पण वय काय ते 40च्या आसपास असेल ना, असं त्यांचं पण काही एज भरपूर नाही की 60-70 आहेत किंवा पवार साहेबांची एज आहे. त्यामुळे ते पण तरुणच आहे आणि दादा पण तरुणच आहे, हे माझं म्हणणं आहे.
आणि दुसरी एक चर्चा जी होते की या गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवार जो दिलेला आहे तो आयात उमेदवार आहे जिल्हा परिषद गटाचा, याकडे आपण कसं बघताय?
आयात उमेदवार म्हणजे कशाला म्हणतात? आयात उमेदवार काय असतो? आयात उमेदवार म्हणजे गटात आणि गावात राहिला असतो अशातला भाग नसतो. आता आम्ही बापूंना म्हणू ना, बापू तुम्ही भांडगावला राहता, आमच्या वडापुरीत तुम्ही आयात आहे, तसं म्हणू शकत नाही. ह्या गोष्टी बोलण्यासारख्या नाहीत, मला हे बोलणं म्हणजे उचित नाहीये. पण मी आज तुम्ही प्रश्न विचारला म्हणून सांगू इच्छितो. काल आम्ही विठ्ठलवाडीला सभा झाली, साहेब होते, आप्पासाहेब होते, भरत शाह होते. साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. मी ते बोलणं चुकीचं आहे, तरी बी मी बोलतो. आता मला सांगायचं तुम्हाला, अख्ख्या गटात तुम्ही ही बातमी पोचवा, ही उमेदवार जे दादा उमेदवार आहेत यशराज दादा, हे आयात उमेदवार नाहीत. दादांच्या नावावर गलांडवाडीतला उतारा निघतो. दादा जरी राहिला सराडीला असले तरी दादांचा इथला उतारा आहे, दादा इथलेच आहेत आणि साहेब पण इथलेच आहेत. आणि जास्तीत जास्त जरी बावडा, लाखेवाडी, वडापुरी जो गट आहे त्या गटापेक्षा वडापुरी माळवाडी गटात साहेबांना मानणारा वर्ग जास्त आहे, आप्पासाहेबांना वैयक्तिक मानणारा वर्ग जास्त आहे, हे विषय. त्यामुळे आयात उमेदवार हा शब्द पहिला गटातून नस्ताभूत करा तुम्ही.
आतापर्यंत ज्या ज्या क्रांती झाल्यात ना त्या तरुणांच्या आणि विचारांच्या जोरावरती झाल्यात. तर खऱ्या अर्थाने तुम्ही एक क्रांती घडवाय चाललेला आहे. तर तरुणांची कितीपत या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे शक्ती आहे किंवा किती तरुणांचा विचार त्यांच्या पाठीमागे आहे?
100%. आता मी 3 दिवस झाला दादांसोबत फिरतोय, जवळजवळ दादांना पण, वल्लभ दादा आहेत, मला जवळजवळ प्रत्येक 22 जी गाव आहेत आमच्या गटामध्ये सगळ्या गावातले पोरांचे कॉल येत आहेत की आमच्याकडे कधी येत आहे, आमच्याकडे म्हणजे आमच्यापेक्षा जास्त त्या तरुणांना उत्सुकता आहे की बाबा आमच्यापर्यंत कधी उमेदवार पोहोचतोय आणि आम्ही नक्कीच प्रयत्न करू, 100% आम्ही घरोघरी पोहोचू, प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोहोचू आणि जास्तीत जास्त गटातील माळवाडी वडापुरी गटातील युवकांचा मॉब हा दादांच्या पाठीमागे 100% आहे. आणि ह्या 2-4 दिवसात मी म्हणजे जाहीर करत नाहीये, पण दादा त्याचा निर्णय घेतील. 2-3 दिवसात दोन्ही गटातील युवकांचा एक मेळावा होणार आहे, त्याचा तुम्हाला बातमी लवकरच कळेल. त्यात तुम्हाला दिसून येईल की नवख्या उमेदवाराच्या आणि आयात उमेदवाराच्या मागे युवक किती टक्के आहेत.
धन्यवाद आमच्यासोबत बातचीत केल्याबद्दल. तर या ठिकाणी आपल्यासोबत सरपंच देखील आहेत. काय आहे, कशी परिस्थिती आहे गटामध्ये?
चांगली परिस्थिती आहे ना, दोन्ही उमेदवारांना चांगली मत मिळणार.
आपण सरपंच म्हणून काम केलेलं आहे. आपला जो दुसरा उमेदवार आहे पंचायत समिती गणातला, तो देखील आपल्याच गावातील आहे. कशा पद्धतीने याकडे बघताय?
तो उमेदवार जो आहे वडापुरीतला, तो कधी संपर्कात नव्हताच ना. त्यांना पंचायत समिती सुद्धा माहित आहे का नाही असं आम्हाला वाटतं. कारण जे आता पंचायत समिती सदस्य जे आता उभा राहिलेले आहेत भाटनिमगावचे खबाले साहेब, ते दररोजच पंचायत समितीत आहेत. त्यांना असं नाही की आपण पंचायत म्हणजे पंचायत समिती सदस्य आहे किंवा जिल्हा परिषद सदस्य आहे आणि आपण पंचायत समितीत जावं, असं काही नाही. ते पदावरती नसताना सुद्धा दररोज पंचायत समितीत येऊन लोकांचा प्रश्न सोडवतात. त्यासाठी आता जे पंचायत समिती सदस्य पाहिजे ते अशीच व्यक्ती पाहिजे ना, कोणाला बी मत देऊन काय उपयोग आहे?
गावाने तुम्ही गावचा कारभार सांभाळताना आता आपली ओळख बऱ्यापैकी गावातल्या प्रत्येक घरोघरी झालेली आहे, तर आपल्या ओळखीचा फायदा आपल्या पक्षाच्या उमेदवारांना आपण कशा पद्धतीने करून देणार आहात?
फायदा 100% चांगलाच करून देणार ना. प्रत्येक घरोघर आम्ही जातोय, घर टू घर घेतोय. एकाही घरातून असं आलं नाही की हे उमेदवार बाहेर गावचा आहे ना असं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्वतःच्याच गावचा, वडापुरी गावचा आहे असं धरूनच संपूर्ण लोक त्यांच्या पाठीशी उभे आहेत.
धन्यवाद. तर स्वामी विवेकानंद एकदा बोललेले की मला 100 युवक जर दिले तर या देशाचं भवितव्य मी चांगल्या पद्धतीने घडवू शकतो. तर तशाच पद्धतीने आज या काटी माळवाडी गटामध्ये एक 24 वर्षाचा, वडापुरी माळवाडी गटामध्ये एक 24 वर्षाचा युवक या ठिकाणी सर्वात तरुण पुणे जिल्ह्यातील उमेदवार म्हणून आपली निवडणूक लढवत आहे. त्यांच्यासोबतच भाटलिमगाव गावचे सरपंच असलेले अजित बापू यांच्या सुविद्य पत्नी अर्चना अजित पाटील या ठिकाणी पंचायत समितीचा उमेदवार म्हणून त्या निवडणूक लढवत आहेत. तर जनतेमध्ये ते आशीर्वाद मागण्यासाठी जात आहेत, घरोघरी जात आहेत आणि आपला प्रचार ते कशा पद्धतीने करतायत हे आपण आपल्यापर्यंत आमच्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवलेलं आहे. येणाऱ्या 5 तारखेला निवडणूक आहे जिल्हा परिषदेची आणि पुणे जिल्ह्यातील प्रत्येक गट आणि गण असतील त्या ठिकाणी आम्ही MAHA 24 तासच्या माध्यमातून आपल्यासाठी स्पेशल रिपोर्ट घेऊन येणार आहोत. पाहत राहा MAHA 24 TAAS.
Rashtrawadi Congress पार्टीचा.